नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस. मी आज योगायोगानं नेहरू मैदान या ठिकाणी आलो, तर या ठिकाणी अ, तालुक्याचे, आपल्या विधानसभा क्षेत्राचे सन्माननीय आमदार अ, प्रवीण भाऊ तायडे, याशिवाय अ, भारतीय जनता पार्टी प्रवक्ता तसेच सध्या विधानसभा आपल्या नगर परिषद अचलपूरची समन्वय जबाबदारी दिलेले अ, विनोद वाघ सर आहेत, याशिवाय कुंदन दादा आहेत. सारे जण भारतीय जनता पार्टी जितके खंदे समर्थक आहेत सर्वजण या ठिकाणी जो मंडप चालू आहे, पाठीमागं तुम्ही पाहत असाल तर तालुका अध्यक्ष शंकर भाऊ आहेत, त्याच्यानंतर आमचे महेश दादा आहेत, अ, जुनगरे भाऊ आहेत, त्याच्यानंतर कडू पाटील आहेत, अ, सारेच जण या ठिकाणी थांबले आहेत. तर माझ्यासोबत अ, विनोद वाघ सर आहेत. सर, भल्ला मोठा मंडप टाकण्यात आला बापा, काय कार्यक्रम ठेवला सर? काय?
अचलपूर परतवाडा नगर परिषदच्या निवडणुकीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रुपालीताई अभय मातने तसेच अ, विशी प्रभागातील सर्व नगरसेवक पदाचे भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार यांच्या प्रचारार्थ उद्या या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, जे या जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आहे, त्यांची प्रचारसभा या ठिकाणी उद्या आयोजित केली आहे. आपण बघितलं असेल की संपूर्ण राज्यात नगर परिषदच्या निवडणुका होत आहेत, नगरपंचायतच्या निवडणुका होत आहेत आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभा आहे त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे स्टार प्रचारक म्हणून जे काही भारतीय जनता पार्टीचे नेते त्या ठिकाणी सभा घेत आहेत. कालच अमरावती जिल्ह्यामध्ये धारणी इथे या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सुद्धा सभा घेतली आणि उद्या साडे अकरा वाजता या ठिकाणी बावनकुळे साहेबाची सभा होते. मी गेल्या आठ दिवसापासून या ठिकाणी बघतोय, अचलपूर परतवाडा नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं फिरत असताना या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवाराचं, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचं अतिशय चांगलं वातावरण आहे.
पोषक वातावरण.
सगळ्या ठिकाणी गेल्यानंतर प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मिळतोय आणि जसं देशात, राज्यात आणि सगळीकडं भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलतंय, तशाच पद्धतीनं याही नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही, याची याची मी शंभर टक्के खात्री या ठिकाणी देतो. कारण सगळीकडे जात असताना लोकांच्या मना मनामध्ये, प्रत्येकाच्या आचरणामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विचार आणि या ठिकाणी कमळ निशाणी बसलेली दिसते. त्यामुळं भविष्य काळात जर केंद्रात, राज्यात सत्तेत असलेला पक्ष आणि त्याच अनुषंगानं जर या नगर परिषदमध्ये सुद्धा त्याच पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार निवडून आले तर या शहराचा विकास आणखीन जास्त पद्धत चांगल्या पद्धतीनं होईल ही भावना लोकांच्या मनामध्ये असल्यामुळं या ठिकाणी जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभा आहे.
या ठिकाणी सकाळ म्हणते महसूल मंत्री असणारे चंद्रशेखर बावनकुळे सरचा अ, या ठिकाणी भव्य मोठी सभा नगराध्यक्ष पदाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच सर्व नगरसेवक पदाचे उमेदवारासाठी होणार आहे. योगायोगाने या ठिकाणी कुंदन दादा भेटले. कुंदन दादा, gavran ninety स्वागत आहे. वार्ड क्रमांक चार, वातावरण गरम झालं आहे फार. कोणत्या प्रकारची तयारी आणि कोणत्या प्रकार चालू आहे तुमचा प्रचार?
अ, चार नंबरमध्ये वातावरण गरम तर आहेच, कारण हिंदूंचे चार लोक उभे आहेत आणि मुसलमानांचे दोन.
हम्म. हा. हा.
आणि लोक सध्या संभ्रमात आहेत किंवा काय करायचं, परंतु भारतीय जनता पार्टीचा सिम्बॉल माझ्यासोबत असल्यामुळं यावेळेस शंभर टक्के प्रभाग क्रमांक चारमधून हिंदूची सीट निघेल आणि माझी सीट निघेल.
हम्म. हा.
आणि मुसलमानांचाही म्हणजे हे माझी जे फाईट आहे ते मुसलमानासोबतच आहे, हिंदू मुसलमान तिथं चालणार आहे.
हम्म. तर तुम्ही हे सांगून आले हिंदू मुसलमान, काल एक सोशल मीडियावर काय राजो असं बोलू लागतं, भारतीय जनता पार्टीचे जबाबदार व्यक्तिमत्व आहे बोलताय तुम्ही, डायरेक्ट मतलब भोकात गेली बीजेपी, हे तुमच्यासारख्या माणसाले बोलणं शोभते का? हे मा प्रश्न आहे, ऑन कॅमेरा प्रश्न आहे कुंदन दादा, वाईट ना आवडू, मा काम आहे प्रश्न विचारणं.
नाही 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 ते हे बा त्यानं जे टाकलं ते खरं आहे, मी कुठं नाही म्हणतो खरं नाही आहे म्हणून मी तसं बोललो, पण त्यानं फक्त तेवढा शब्द टाकला, मागचा पुढचा थोडी टाकला त्यानं.
हा. हा. हम्म. हा.
आता मला सांगा, दोन नंबरचे धंदे लोक करून राहिले आणि मला म्हणते भैया हम बीजेपी वाले हम क्या करेंगे, आणि झाले तुम्ही काही करान, दोन नंबरचे धंदे करान आणि बाकीचे जे आहे मला सांगा की हम बीजेपी वाले, माझ्या तोंडातून तो शब्द निघाला, चुकून निघाला, तसं व्हायला नव्हतं पाहिजे, परंतु आता जो शब्द निघाला तो त्या लोकांमुळे निघाला.
हा. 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 हम्म. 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 बरं, कुठची घटना आहे आणि कधीचा तितंबा आहे हा?
हा मागच्या महिन्यातला हा विषय आहे आणि एका दवाखान्यात तो विषय झालेला रात्रीच्या वेळेस, तेव्हा ते तसं घडलं, त्यांना मी तसं बोललो होतो, परंतु असं काही मनापासून नाही आहे.
हा. हा. हम्म.
ते आता काय सोशल मीडियावर तर लोक काही टाकणार आहे, रागाच्या भरात झालं, सोशल मीडियावर काही टाकते लोक, असं काही नाही आहे.
रागाच्या भरात झाला कार्यक्रम. हम्म.
आपण तन मन धनाने भारतीय जनता पार्टीसोबत आहोत आणि भाजपासोबत आपण आपला अर्ज मागं घेतला आहे ना, आपली सीट पडली नाही पाहिजे म्हणून आपण सोबत आहोत भाजपासोबत.
हम्म. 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 तर जनता पार्टीचे म्हणजे या ठिकाणचे शहर प्रमुख असणारे कुंदनजी यादव तसेच वार्ड क्रमांक चार भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार याच्यासोबत चर्चा केली. त्याच्या आधी भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणचे नगरपालिका निवडणुकीचे समन्वयक तथा प्रदेश प्रवक्ता विनोद वाघ सर याच्यासोबत चर्चा केली. विनोद वाघ सरांनी सांगितलं की सकाळी म्हणते बावनकुळे साहेब या ठिकाणी अकरा साडे अकराचा भल्ला मोठा कार्यक्रम होणार आहे म्हणते, त्यासाठी सारा आयोजन चालू आहे. पण योगायोगानं कुंदनभाऊ मला जसे दिसले त्याच्या तोंडातून मी ते वधून घेतलं, भोकात गेली बीजेपी. आणि भोकात गेलेली बीजेपी ज्या पद्धतीनं ते बोलले त्यानं त्याचा मागचा पुढचा इतिहास आला. आपलं काम आहे लोकांच्या मनात असणारा प्रश्न, आपलं काम आहे विचारणं, म्हणून मी त्याला हा प्रश्न विचारला. तुम्हाला माझा इंटरव्ह्यू कसा वाटला, काय वाटला, कॉमेंट करून नक्की कळवा. आणि समजा तुम्हाला असं वाटत असेल कोणाला कोणता प्रश्न विचारा ते खाली कॉमेंट करा, तोही मी प्रश्न त्या समोरच्या व्यक्तीले किंवा त्या नेत्याला विचारू शकतो.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.